आपले पैसे खूप साऱ्या मार्गाने जात असतात आणि बऱ्याचदा काही गोष्टींचा आपल्याला फायदाही नसतो. उदाहरणार्थ, आपल्याकडे मोबाईल असतो साधा, पण त्याला आपण महिन्याला 250 रुपयाचा रिचार्ज करतो. पण साध्या मोबाईलसाठी, ज्यावरती इंटरनेट आपण वापरू नाही शकत, त्याला 250 रुपयाच्या रिचार्जची गरज आहे का? तर नाही. आणि स्मार्टफोनवाल्यांसाठीही आपल्याकडे खूप सारे वेगवेगळे सबस्क्रिप्शन असतात, ते कधी आपण बघतही नाही, पण पेमेंट वर्षातून एकदा असतं, त्यामुळे त्याची जाणीवही होत नाही. किंवा जिम मेंबरशिप, नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण पूर्ण वर्षाची फीस भरतो आणि 8 दिवस फक्त जातो. असं हे सर्वांच्याच बाबतीत होत असेल असं नाही, पण बऱ्याचदा असंच होतं. किंवा दुसरं कुठलं सबस्क्रिप्शन असेल, ते आपण वापरतही नाही, पण इग्नोर करतो. वर्षाला 200 रुपये तर आहेत, जाऊ दे. इथे सांगायचा मुद्दा हा की हे जे छोटे छोटे अकारण होणारे खर्च आहेत.